क्रांतिकारी जय भीम मित्रांनो.
जय भीम मित्रांनो.
आज सुट्टीचा दिवस, तर आज पिल्लूची आणि परीची इच्छा झाली की म्हणले पप्पा बाहेरून काहीतरी पार्सल आणा. मग मी म्हटलं काय आणायचं, त्यांनी म्हणले असं असं हे पदार्थ आणा. तुम्हाला नाव सांगणार आहे मी, पण परीची जास्त इच्छा झाली, ती म्हणली की आणायलाच पाहिजे आणायलाच पाहिजे. मग ते पदार्थ असा आहे म्हणजे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल ते. आणि आपण सर्वांनी जेवणामध्ये तर ते पदार्थ खातोयच, पण आम्ही ल खूप दिवसानंतर आणले. आता आम्ही पहिले पण खाल्ले, पण आता खूप दिवसानंतर घेऊन आलो आहे मी. तर बघा, चला मग इथं काय आणले आहे आपण तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर मित्रांनो आपण आणलेली आहे पावभाजी. हे बघा भाजी आहे. ही झाली भाजी, हे झाले पाव. पावाची किती दोन लादी आणलेली आहेत. तर मित्रांनो पावभाजी कुणाकुणाला आवडते मला नक्की सांगा आणि सर्वांनी अवश्य खावा. हे बघा आमची परी इथं खाया बसली. परी घे चालू कर. केली परी सुरुवातीला चालू केली खायला.
छान आहे.
कसं आहे परी, कशी आहे? छान आहे की? पिल्लू कसं आहे रे? छान आहे
एकदम भारी.
तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा.